श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 37. गृहस्थाश्रमातील आचारधर्म. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, मुने, त्यानंतर श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी या विप्रांना आणखीन काय सांगितले? सिद्ध म्हणाले, त्यानंतर श्रीगुरूंनी त्यांना ब्राह्मणाची गृहस्थाश्रमे कसे आचरण करावे याविषयी सविस्तर निरूपण केले. ते म्हणाले, ब्राह्मणांनी गृहस्थाश्रमात असताना आपल्या घरात जवळणाची लाकडे, दिव्यमणी, तूप, तीळ, कृष्णजीन, लोकरीची वस्त्रे व काळे मांजर या गोष्टी संग्रही ठेवाव्यात. सारस पक्षी व धेनू पाळावी. त्यांच्या सदनात स्वतंत्र देवघर असावे. ते स्वच्छ असावे. तिथे देवपूजेचे सर्व साहित्य असावे. तिथे नित्य रांगोळी घालावी. उत्तम आसनावर बसून घरातील देवाची नित्य भक्तिभावाने पूजा करावी. उदक, अग्नी, मानस, सूर्य, स्थंडिलस्थ, प्रतिमा, यज्ञ, धेनू, ब्राह्मण, गुरु, शाळीग्राम ही सर्व विष्णूंची अधिष्ठाने आहेत. त्यांची श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार विधियुक्त पूजा करावी. देव शास्त्रदृष्टीने योग्य दिशेस ठेवावे. त्यानंतर श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणांना प्राणायाम, अंगन्यासाध्याय, देवपूजेच्या साहित्याची मांडणी, आवाहन, अभिषेक व मंत्रोच्चार यासह षोडशोपचारे पूजन कसे करावे हे नीट समजावून सांगितले. मग त्याच अनुषंगाने फुलाचे प्रकार, देवपूजेसाठी कोणती फुले घ्यावीत, कोणती फुले घेऊ नयेत, देवांना कोणती फुले वाहावीत, कोणती वाहू नयेत, पुष्पार्चनाची काय फले आहेत हे सांगितले. नमस्कार कसा करावा, केव्हा करावा, केव्हा करू नये, कोणाला करावा, कोणाला करू नये, कोण वंदनीय आहे ते सांगितले. देवांना कसे संतुष्ट करावे, देवाची प्रार्थना कशी करावी, पूजा विसर्जन कसे करावे हे सांगितले. व वैश्वदेवाचा विधी, अन्नदानाचे महत्त्व, अतिथीचे स्वागत कसे करावे, अतिथीच्या सेवेने काय पुण्यलाभ होतो, अतिथीची उपेक्षा केल्याने काय होते, भोजन करताना कोणते नियम पाळावेत, मंडल कसे करावे, कोणत्या देवतांचे स्मरण करावे, कोणत्या दिशेला तोंड करून बसावे, भोजनाचे पात्र कोणत्या धातूचे असावे, पत्रावळीसाठी कोणत्या वृक्षाची पाने घ्यावीत, कोणती घेऊ नयेत हे सांगितले. मग आपोषण, क्षेत्राहुती, प्राणाहुती, मौन याविषयी सांगून कसे जेवावे, किती वेळात जेवावे, जेवताना किती घास घ्यावेत, घास किती मोठा असावा, कोणत्या संगतीत जेवावे, जेवताना कसे बसावे, कसे बसू नये, कोणत्या स्थानी जेवू नये, जानवे कसे ठेवावे, अन्न उष्टे कधी होते, जेवताना दीप का प्रदीप्त ठेवावा, स्वतःच्या पत्नीसाठी अन्न अवशिष्ट न ठेवल्यास कसा दोष लागतो यावर यथार्थ विवेचन केले आहे. पाणी कसे प्यावे, कसे पिऊ नये, कुठले पाणी प्यावे, कुठले पिऊ नये, कोणत्या ठिकाणी पाणी पिऊ नये, जेवताना कोणते वस्त्र नेसावे ते सांगितले. जेवल्यानंतर आधी चूळ भरावी, मग हात धुवावे, मुख प्रक्षालन करावे, दात घासावे असा क्रम सांगितला. काय खावे, काय खाऊ नये तिथीवारी दिवसा रात्री कोणते अन्नपदार्थ निषिद्ध असतात, कोणते दूध वर्ज्य असते, पर्जन्यकाळी कोणते पाणी धोक्याचे असते, कोणते अन्न शिळे असते, कोणाच्या स्पर्शाने अन्न अग्राह्य होते, तांबूल कोणी भक्षण करावा, कोणी करू नये, तांबूल तयार करताना पान कसे घ्यावे, तांबूल व सुपारी यांचे गुणदोष काय आहेत, भोजनानंतर काय करावे, झोपण्याची खाट कशी असावी, ती कोणत्या लाकडाची असावी, ती विणण्याचे शुभ मुहूर्त व शुभ वार कोणते, याची काय फले आहेत, कुठे कसे निजावे, कुठे निजू नये, रात्री शयन करताना कोणती स्तोत्रे म्हणावी, श्रीसंग केव्हा करावा, केव्हा करू नये, श्रीसंग करताना कोणती काळजी घ्यावी, श्रीसंगाच्या वेळी पत्नी पती यांच्या मानसिकतेचा गर्भावर काय परिणाम होतो वगैरे सूक्ष्म विचारही सांगितला. श्रीगुरु त्या ब्राह्मणांना म्हणाले, अहो, अशा प्रकारे गृहस्थाश्रमात विवेकयुक्त, सुविचारपूर्वक व शास्त्रविधीला अनुसरून वागणारा मनुष्य देवांनाही वंद्य होतो. त्यांना धन, मान, यश, सिद्धी, आयुष्य, आरोग्य आणि उत्तम संततीचाही लाभ होतो. हे ऐकून त्या द्विजवर्यांनी अत्यंत कृतज्ञतेने श्रीगुरूचे पाय धरले व म्हणाले, स्वामी, तुम्ही खरोखरच उद्धारकर्ते आहात. तुम्ही मला ज्ञान देऊन माझे अज्ञान दूर केले, त्यामुळे मी धन्य झालो. आता यापुढे अशीच कृपादृष्टी ठेवा. तो त्या मनोभाव जाणून श्रीगुरु अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला. म्हणाले, विप्रवर्य, आता तुम्हाला भिक्षा मागावी लागणार नाही. तुमचे सर्व मनोरथ पूर्ण होतील. तुम्ही व तुमची मुलेबाळे सुखात आनंदात राहतील. सिद्ध म्हणाले, नामधारक, श्री गुरुचरित्र हा ग्रंथ इतका प्रभावी आहे की याच्या श्रवण पठणाने अज्ञानाने निरसन होऊन मनुष्य ज्ञानी होतो. त्याला सर्व अभीष्ट प्राप्त होते, त्याचे कल्याण होते. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.